आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचा समूळ उच्चाटन करण्यासाठी निवडणूक आयोग विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र व नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यात कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य व राष्ट्रीय महामार्गावरून अवैधरित्या होणारी मद्याची वाहतूक विक्री रोखण्याची कारवाई करीत असतानाच स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिक सुरत महामार्गावर दिंडोरी परिसरात सापळा रचून गुजरात राज्यात जात असलेली बस क्रमांक जी जी अठरा झेड एकोणनव्वद सत्तर या बसमधून अवैध मद्य साठा आढळून आला. सदर प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून बस चालक विजय बलसार, बस कंडक्टर अमृतभाई पटेल यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. अधिक माहिती घेऊन राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक यांच्या मदतीने पुढील कारवाई करण्यात येत आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस हवालदार प्रवीण सानप, किशोर खराटे, पोलीस कॉन्स्टेबल जाधव, बोडके, मोरे यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.